नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरात काल रात्रीच्या सुमारास सासऱ्याने आपल्या मुलीबरोबरच जावयाच्या डोक्यात कोयत्याने जोरदार वार केल्याची घटना घडली. यामध्ये बाबू सदाशिव तावरे, वय वर्ष 35, राहणार गणेशनगर, गल्ली नंबर 3, इचलकरंजी हे गंभीर जखमी झाले. तर या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस ठाण्याच्या अगदी हाकेच्या अंतरावर प्राणघातक हल्ला झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अलीकडच्या काळात किरकोळ कारणावरून वाद होऊन त्यांचे रूपांतर थेट हिंसक गुन्ह्यात होत असल्याचे चिंताजनक चित्र समोर येत आहे. कौटुंबिक नातेसंबंधामध्येही कायद्याचा धाक उरलेला नाही की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली असून काल रात्री घडलेल्या एका घटनेने शहरात खळबळ उडवून दिली आहे. सासऱ्यानेच आपल्या जावयावर कोयत्याने डोक्यावर वार करून प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना शहापूर पोलीस ठाण्यात हाकेच्या अंतरावर घडली आहे. या घटनेत बाबू सदाशिव तावरे, वय वर्ष 35, राहणार गणेशनगर, गल्ली नंबर 3, इचलकरंजी हे गंभीर जखमी झाले आहेत. काल रात्रीच्या सुमारास जावई आणि सासरा यांच्यात कारखान्यातील कामाच्या कारणावरून किरकोळ वाद झाला होता. सुरुवातीला शाब्दिक वादापुरती मर्यादित असलेली घटना पुढील हाणामारीत बदलली. रागाच्या भरात सासऱ्याने थेट कोयता उचलून आपल्या मुलीसमोरच जावयाच्या डोक्यात जोरदार वार केला. हल्ल्यानंतर रक्ताच्या थारोळ्या पसरलेल्या बाबू तावरे यांना नातेवाईकांनी तातडीने उपचारासाठी इचलकरंजीतील IGM रुग्णालयात दाखल केले. मात्र डोक्याला बसलेला कोयत्याचा वार खोलवर असल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक बनली. त्यामुळे डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी त्यांना कोल्हापूर येथील CPR रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. मात्र पोलीस ठाण्यांच्या अगदी जवळ अशा प्रकारची गंभीर घटना घडल्याने कायद्याचा धाक गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना राहिलेला नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहे. शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या अशा हिंसक घटनांवर पोलिसांनी कठोर भूमिका घ्यावी, तसेच किरकोळ वादही गंभीर गुन्ह्यात रूपांतर होऊ नयेत यासाठी प्रभावी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवाव्यात, अशी मागणी शहरवासियांकडून जोर धरत आहे.